नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, आज दिनांक 16 मार्च 2025 आणि आता सकाळचे 9 वाजून 30 मिनिटं झालेले आहेत. शेतकरी मित्र हो, राज्यात ढगाळ वातावरण, पाऊस होणार का, सविस्तरपणे माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, गेले 2 ते 3 दिवसापासून आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला उष्णतेची लाट प्रामुख्याने पाहायला मिळते आहे. कालसुद्धा आपल्याला विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला उष्णतेची लाट पाहायला मिळाली आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज दिनांक 16 मार्च 2025 रोजी विदर्भातील यवतमाळ आहे, त्यानंतर वर्धा आहे, चंद्रपूर आहे, सोबतच नागपूर आहे. या जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला असून या जिल्ह्यांना हवामान खात्याने येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये आपल्याला आज उष्णतेची लाट प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे. यासोबतच आपल्याला गेले 2 ते 3 दिवसापासून आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यांमध्ये आपल्याला काही प्रमाणात ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळते आहे. सोबतच कालसुद्धा आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळालं आहे. आणि हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार इथून पुढील 1 ते 2 दिवस आपल्याला असंच वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार मित्र हो, आजसुद्धा आपल्या राज्यामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे. पावसाची शक्यता कुठेही नसल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. काही वेदर मॉडेलच्या अंदाजावरून आपल्याला काही 1-2 जिल्ह्यामध्ये आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळू शकते, ज्यामध्ये आपल्याला सांगली आहे किंवा कोल्हापूर आहे, रत्नागिरी साईडचा काही भाग आहे. या जिल्ह्यामध्ये काही एका दोन ठिकाणी आपल्याला स्थानिक वातावरण तयार होऊन या ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. बाकी उर्वरित राज्यामध्ये पावसाची शक्यता नाहीच्याच बरोबर आहे, पण आपल्याला बहुतांश भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. सोबतच काही ठिकाणी आपल्याला उष्णतेची लाटसुद्धा पाहायला मिळू शकते.